मला बक्षीस भेटले. कसे ते पुढे पहा. जय शिवराय मित्रांनो. आले आता मामांची गाडी मला घ्यायला. बसतो आता गाडीत. आज मी कुठे चाललो आहे, चला मग सांगतो. आज आम्ही चाललो आहे संगमनेरला. आज तिथे खूप मोठा बॉडी शो होणार आहे. किती आणते मला, म्हणून मी खुर्चीवर उभा राहिलो.
समोर पकडा, तुमची आवडती पोज असेल. कोण राहिला असेल तर पटकन पुढे या. झाले. सिरियल नंबर नुसार उभे राहून घ्या. स्पर्धेच्या निमित्ताने माननीय लोकनेते बाळासाहेबजी थोरात साहेबांचं आगमन होत आहे.
Thank you, thank you.
त्यांचं हार्दिक स्वागत. साऊंड साऊंड.
आता मी स्टेजवर जाणार आहे. मामा आणि पप्पा माझे तयारी करत आहे.
Next pose. Next pose. जोरात जोरात टाळ्या वाजवा. बाळकडू रक्तात असावं लागतं. बस, बस, बस. क्या बात आहे! जोरात टाळ्या वाजवूया.
बस बस बस, साऊंड बस. अजून एक पोज राहिली कोणती या. तो जयंत पाटील साहेबांचा डायलॉग होता ना, माझं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि माझा मार खाला नाही असा एक बी माणूस सापडे. तसं हे थांब थांब थांब. मी आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या बालकाचं कौतुक करावं. येणाऱ्या काळात हे भविष्य आहे की संगमनेर श्री ज्यावेळेला आता ही 2025 आहे, कमीत कमी याचं वय आता 19 वर्षाचं पाहायला मिळणार, तसं अजून याचं वय होईल 10-12 वर्ष जातील, तर त्यानंतर हा आणखी आपल्याला निखरेल बिखरेल, त्याच्या उंचीच्या अर्धी असेल ही ट्रॉफी. मी पुढे सेंटरला ये बाबा, इकडे इकडे. आपल्याकडे 67 वर्षाच्या एका बिल्डरने भाग घेतला आणि हा सगळ्यात छोटा 4 वर्षांचा बॉडी बिल्डर आहे. जोरात टाळ्या वाजवूया त्या लेकरासाठी. चलो. संगमनेरचे 10 कंटिन्यू चला पुढे पटकन. उभे राहा शेजारी, उभे राहा शेजारी पटकन. इकडून या दोन जण. जोरात टाळ्या वाजवूया सगळ्यांसाठी. इकडून या सर, सर इकडून या पटकन. अरे अरे इकडून या, पॅरलल या. चलो. स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सुरुवातीला
संगमनेर श्री तालुका स्पर्धेसाठी 10व्या क्रमांकाला पारितोषिक देण्यासाठी
संगमनेरच्या टॉप 10 कंटेस्टंटचा स्पर्धकांचा बक्षीस वितरण सोहळा अगोदर घेतोय. आणि प्रत्येक गटातले जे टॉप 5 कंटेस्टंट होते ते पुढे या पटकन.
बॉडी बिल्डर संगमनेर श्री तालुका स्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेत
माननीय
सगळ्यांनी माझ्यासोबत फोटो काढले. आता मामा खूप खुश झाले.
सोनू
इथे आम्हाला पप्पाच्या कंपनीतले साहेब भेटले. चला आता घरी घेऊन ट्रॉफी.
चौथा क्रमांक.
इथे आम्ही जेवण केले.
गाडीत येताना मी झोपी गेलो. आता मामाने आम्हाला घरी सोडले. Okay, bye bye.